सांगेन आपुला शीन भगत्यासी, सांगेन आपुला शीन भगत्यासी, त्यांच्या गावा जाईल त्यांच्या गावा, जाईल त्यांच्या गावा.
हरिपाठ महोत्सवाच्या आयोजनानं पोलादपूर पवित्र झालं, चंद्रकांत कळंबे यांचं वक्तव्य. ढवळेतील माऊली कृपा भजनी मंडळ ठरलं विजेता. हरिपाठ महोत्सव 2025 मुळे पोलादपूरच्या आसमंतात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं हरिपाठाच्या ओव्या पसरल्यामुळं पोलादपूर पवित्र झालं. आयोजनासाठी पुढाकार घेणारे विकास शेठ गोगावले आणि सिद्धेश शेठ यांच्यासह मंत्री भरत शेठ गोगावले हे उपस्थित राहू शकले नसले तरी वारकरी मंडळींनी हा महोत्सव 2 दिवस आनंदाने उत्साहाने साजरा केला, असे भावोत्कट उद्गार रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी काढले. 12 हरिपाठ भजनी मंडळांनी सहभाग घेतलेल्या या हरिपाठ महोत्सवाच्या 2 दिवसीय आयोजनाची जबाबदारी विकास शेठ गोगावले मित्रमंडळ व सिद्धेश शेठ युवामंच यांच्या संयुक्त विद्यमानं यशस्वी करण्यात आली आहे. महोत्सवाचं उद्घाटन मंत्री पत्नी व माजी रायगड जिल्हा परिषद सभापती सुषमाताई गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायामध्ये सर्वश्रुत हरिभक्त परायण यशवंत महाराज खामकर आणि हरिभक्त परायण दीपक महाराज दसवडकर यांनी परीक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली. यावेळी ढवळेतील माऊली कृपा भजनी मंडळ विजेता ठरलं, तर बोरदचे संत ज्ञानेश्वर महाराज भजनी मंडळ उपविजेते घोषित करण्यात आलं. कोतवालचे कैलासवासी रामचंद्र महाराज पार्टे हरिपाठ मंडळाला तृतीय क्रमांक, सडवलीच्या विठ्ठल लोकमाई भजनी मंडळाला चतुर्थ क्रमांक, उत्तेजनार्थ पारितोषिक करंजे येथील जननी कुंभजाई भजन मंडळाला जाहीर करण्यात आलं. यावेळी हरिभक्त परायण यशवंत महाराज खामकर यांनी भैरवी, तर हरिभक्त परायण दीपक महाराज दसवडकर यांनी पखवाजाचं सोलोवादन करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. हरिपाठ महोत्सव 2025च्या बक्षीस वितरण समारंभाला सहसंपर्क प्रमुख चंद्रकांत कळंबे, भाजपा उपाध्यक्ष मनोज भागवत, नायक मराठा समाज तालुका अध्यक्ष सुनील मोरे, कृषी उत्पन्न बाजार संचालक लक्ष्मण मोरे, तालुका प्रमुख निलेश अहिरे, नगराध्यक्ष स्नेहा मेहता, भाजपा तालुका अध्यक्ष वैभव चांदे, कापडे सह संपर्क प्रमुख के के तथा कृष्णा कदम, डॉक्टर संजय शेठ, डॉक्टर निलेश कुंभार, निवृत्ती महाराज मोरे, माजी सरपंच भरत चोरगे, नगरसेवक नागेश पवार व विनायक दीक्षित, सरपंच संघटना अध्यक्ष राकेश उतेकर, बांधकाम कामगार सेना तालुका अध्यक्ष दत्ता मोरे, हरिभक्तपरायण अनंत घाडगे, युवासेना शहर अधिकारी प्रसाद मोरे, नरेश सलागरे, राजेश डांगे, स्वप्नील चोरगे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
पावल्या, तुमचा पोशाख जो गणवेश तुम्ही घातला होता तो, तुमची एकूण वेळ आणि तुमच्या संघामध्ये किती माणसं होती, व्यक्तिसंख्या आणि सर्वात महत्त्वाचं होतं ते शब्द उच्चार. हे सगळे पॉईंट तुमचे घेतलेले आहेत आणि त्यावरून आम्ही मार्क.